उन्हाळा स्टार्ट झाल्याने सगळ्या बायकांची गडबड धावपळ चालू आहे. ते उन्हाळ्याचे पदार्थ बनवायचे, वाळवणीचे पदार्थ बनवायचे, म्हणजे वर्षभर काही कसली कटकट नाही. तर पावसाळ्यात उपयोगी येतात असे पदार्थ बनवायचे आहेत आपण. तर आमच्या घरी तर श्री गणेश हा सांडग्याने स्टार्ट होतो, कारण सगळ्यांचा फेवरेट आहे. अहोंचा तर फारच आवडीचा विषय असतो, त्यामुळं आमच्याकडं सगळ्यात स्टार्ट सांडग्याने होतो. तर त्यासाठी लागणारं प्रमाण मी सांगते. तर आमच्या इकडे उडदाचं जास्त प्रमाण घेतात. तर इथे मी अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे. नंतर 400 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे आणि नंतर 400 ग्रॅम तूर डाळ घेतलेली आहेत. म्हणजे अर्धा किलोमधल्या दोन दोन मुठी काढून असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि नंतर एक छोटी वाटी मी इथं चणा डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम धरा. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 चमचे जिरे टाका. आता ते छान मिक्स करून घ्या. बऱ्याच ठिकाणी ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात मटकीची डाळ यूज केली जाते, पण आमच्या इकडे जास्त उडदाची डाळ यूज करतात. आणि ती गिरणीतून अशी मोठी मोठी भरडून आणायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मोठी मोठी दळून आणायची आहे. आणि नंतर आता आपण मळायला स्टार्ट करूया आपल्या सांडग्याचं पीठ. तर त्यासाठी हे लागणारं साहित्य आणि नंतर सगळ्यात इम्पॉर्टंट ह्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर आणि खूप सारी ठेचलेला लसूण. तर सगळ्यात स्टार्टिंगला आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि कलरसाठी म्हणून मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर यूज केलेली आहे. तीसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी हिंग टाकलेली आहे. हिंग टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2 चमचे घरचा गरम मसाला म्हणजे धने जिरे पूड मी ॲड केलेली आहे इथे, आणि तो 2 चमचे घेतलेला आहे. आणि 2 ते 4 चमचे हळद ॲड करायची आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये खूप सारा ठेचलेला लसूण ॲड करायचे आहे. लसूण जेवढा जास्त असेल तेवढी आपल्या सांडग्याला टेस्ट छान येते. आणि नंतर खूप सारी चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी भरपूर कोथिंबीर ॲड केलेली आहे. अख्खी एक पेंडी, मोठी पेंडी ॲड केलेली आहे. त्याच्यामुळं आपल्या सांडग्याला छान चव येते. आणि नंतर म्हणजे धना पावडर वगैरे यूज करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही कोथिंबीर यूज करा, त्याच्यामुळं आपल्या सांडग्यांना छान फ्लेवर येईल. आणि नंतर हाताने हे सगळं जिन्नस कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. का तर आपल्याला ते पीठ मळताना इझी जावं, इझी पडावं ह्यासाठी. तर अशा प्रकारे छान पीठ कोरडंच मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की आपला म्हणजे पीठ मळतानाच किती छान कलर यायला स्टार्ट आलेला आहे. त्यामुळं इथं तुम्ही घरच्या चटणीऐवजी ह्याच्यामध्ये म्हणजे असं कलरसाठी खास करून तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडर यूज करा. आणि हे पीठ असं थोडंसं घट्टच मळायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आहे आणि घट्टच मळायचं आहे, कारण की आपल्याला पाण्याचा हात घेऊन सांडगे तोडायचे आहेत. तर ऑलरेडी खूप सारं पीठ पातळ असेल आणि त्यामध्ये आणि आपण पाण्याचा हात घेऊन सांडगे तोडायला स्टार्ट केले ना की आपले सांडगे बिघडू शकतात आणि त्याला छान असे काटे नाहीत येणार, मग ते गोल मटोल गुळगुळीत होतील सांडगे आणि ते सांडग्यासारखे वाटणार पण नाहीत. सो पीठ मळताना दक्षता घ्यायची की आपल्याला पीठ छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर नंतर असं एक 10 ते 15 मिनटं आपण पीठ छान असं मळून मर्दून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, आणि पीठ असं घट्टच मळायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ते पीठ मळलेलं पीठ आपण 7 ते 8 तास मुरत ठेवायचं आहे. किंवा बरेच जण काय करतात, रात्रीचं पीठ मळून सकाळी लवकर सांडगे तोडतात, तसं पण चालेल. पण काय आहे की उन्हाळा आहे त्यामुळं पीठ आंबण्याची शक्यता आहे. सो लवकर पीठ मळून नंतर तुम्ही लगेच एक 6 तास तरी छान पीठ मुरलं ना की मग सांडगे पाडायला स्टार्ट करा. तर अशा प्रकारे आपलं पीठ छान मळून झालेलं आहे आणि भिजलेलं पण आहे छान. आणि आता आपण आपल्या सांडगं करायला स्टार्ट करायचं आहे. तर अशा प्रकारे तर मी एका कुंड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवून मग आपण आपलं पीठ घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिला सांडगे करताना आपण 5 पांडव करायचे आहेत, म्हणजे 5 मुटके करायचे आहेत सांडग्याचेच अशा प्रकारे. आणि नंतर ते पाटावर ठेवायचे आहेत. अशा प्रकारे एक झाला की 2, 3, 4, 5 असे पांडव आपण करून घेणार आहोत. सेम प्रोसेस असे 5 मुटके करून घ्यायचे आहेत. आणि काय की 5 मुटके तयार करून झालं की मग तुम्ही अशा प्रकारे 5 मुटके तयार करून झालं की त्याला मस्तपैकी हळदी कुंकू लावून त्याची पहिला पूजा करून घ्यायची आहे त्या 5 पांडवांची. आणि मगच आपल्या सांडग्या तोडायच्या प्रोसेसला स्टार्ट करायची आहे. अशा प्रकारे पाचही आपल्या मुटक्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि मग आता आपल्या सांडगे तोडायचे आहेत. तर थोडं थोडंसं पीठ घेऊन आपण सांडगे पाडायचे आहेत. असा छान मुटका करून घ्यायचा आहे हाताने आणि असा नाजूक नाजूक सांडगा तोडायचा आहे नखाने. तर तुम्ही बघू शकताय की किती छोटा सांडगं मी पाडत आहे. असे नाजूक नाजूक सांडगे छान दिसतात आणि मस्त त्यांना असे काटे आले पाहिजे त्या, तरच ते सांडगे छान वाटतात. आणि असं गोल गुळगुळीत सांडगे नाहीत बनवायचे, त्यासाठी पाण्याचा नुसता हात घ्यायचा आहे आपल्याला आणि असे सांडगे तोडायचे आहेत. तर अशा प्रकारे भरभर सगळ्यांनी मिळून आम्ही सांडगे तोडलेले आहेत. असे नाजूक नाजूक सांडगे तोडलेले आहेत. आणि सांडगे एकट्याने करायची गोष्ट नाही, सो घरच्यांची हेल्प ही लागतेच. तर अशा प्रकारे मी घरच्यांची हेल्प घेऊन मस्तपैकी सांडगे असे बनवलेले आहेत. आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा की उडदाचे अशा प्रकारचे सांडगे हे अतिशय पौष्टिक असतात आणि चवीला तर फार भारी लागतात. आणि ह्याच्यामध्ये आपण तुमच्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपलं मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ बरेचजण यूज करतात, पण काय होतं की हरभऱ्याच्या डाळीचं मी प्रमाण कमी ठेवलं आहे, कारण की त्याच्यामुळं काय होतं, आपले सांडगे आपल्याला वर्षभर टिकवायचे असतात आणि त्याला जाळी येऊ शकते, सो त्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण वाढवायचं, कारण की त्याच्यामुळे आपले सांडगे जास्त हेल्दी होतात आणि चवीला पण खूप भारी लागतात. तुम्ही अशा प्रकारचे एकदा सांडगे ट्राय नक्की करून बघा. आणि अशा प्रकारे आपले छान सांडगे तयार करून झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि नाजूक नाजूक सांडगे आपले बनवून झालेले आहेत. आणि हे आता कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत आणि हातानं वाळल्यानंतर हातानं हलकं असं काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर एक 3 ते 4 दिवस असे मस्त कडकडीत उन्हात वाळवायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती छान नाजूक आणि कलर पण छान आले आपल्या सांडग्याला. तुम्ही पण नक्की ट्राय करा.